ज्यांच्या हस्ते आज जे शेतकरी वेबसाईटचं उद्घाटन होते आहे, ते मातीवर पाय असणारे आदरणीय भीमराव दादा, त्यांचा एक हात आकाशाला असताना सुद्धा त्यांचे जे मातीवर पाय आहे त्या पायाला सलाम करतो. आदरणीय गंगाधर दादा मुठे हे चळवळीतले एक जिनाईन, दादांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगितलं जिनाईन कार्यकर्ता. त्याला असं वाटते कोणत्या कोणत्या मार्गाने कसं कसं हा सगळा विचार, शेतकऱ्यांची वेदना व्यथा ही जनसामान्यांपर्यंत पोहोचेल त्याच्यासाठीच्या वेगवेगळ्या क्लुप्त्या ते नेहमी शोधत असतात. त्यांनी आज ही शोधलेली अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाची जी कन्सेप्ट आहे ही अप्रतिम स्तुत्य अशी कन्सेप्ट आहे. त्यासाठी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आज खरं तर बळी प्रतिपदा, या बळी प्रतिपदेचा जो इतिहास आहे, म्हणजे ज्या कामासाठी गंगाधर दादांनी हा दिवस निवडला, खरं तर या दिवशी बळीराजाला पाताळात गाळण्याच्या अनेक कथा आख्यायिका आपण ऐकत असतो. तर या बळी प्रतिपदेच्या दिवशी बळीराजाला जमिनीत गाडल्याच्या ज्या कथा आहेत, भीमराव दादांच्या हस्ते या सगळ्या मातीच्या कामाचं या अखिल भारतीय शेतकरी साहित्य सम्माल संमेलनाच्या वेबसाईटचं संकेतस्थळाचं या ठिकाणी उद्घाटन होते आहे. हे अत्यंत अविस्मरणीय, अत्यंत ऐतिहासिक, सगळ्या या ओस पडत चाललेल्या शेतकरी चळवळीला नवी ऊर्जा, नवी ताकद, नवी शक्ती प्रदान दादांच्या या हाताने या सगळ्या त्यांच्या या भूमीमध्ये होणार आहे, एवढी मी आशा ठेवतो. हा माझा दृढ खात्री आहे, विश्वास आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि लांबलेलं या ठिकाणी थांबतो.
योग इतका चांगला आहे की बलिप्रतिपदेचा दिवस आणि आम्ही सगळे शेतकरी आंदोलनातल्या कार्यकर्ते, खरं म्हणजे आम्ही काही फारशी दिवाळी कोणी मानत नाही. दिवाळी ही काही शेतकऱ्यांचा हा काही सण नाही, पण बलिप्रतिपदेच्या दिवशी मात्र थोडं एक दुःखी मन असतं आमचं सगळ्यांचं की आख्यायिकाप्रमाणे शेतकऱ्यांचा राजा आजच्या दिवशी पाताळामध्ये गाडला गेला आणि तेव्हापासून शेतकऱ्याच्या वाट्याला सगळं दुःख आलं. यातलं काय खरं काय खोटं माहिती नाही, पण ही आख्यायिका परंपरेने चालत आली आणि मग गावातल्या आया बहिणी आजच्या दिवशी व्याकुळ स्वरामध्ये कायम असं म्हणत होत्या की इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो.
ते बळीचं राज्य केव्हा येणार याच्याबद्दलची काही अजूनही खात्री नाही आहे म्हणा, संकेत नाही आहे, काही दिसत नाही आहे की जसं पहाट निघताना थोडं तांबडं दिसतंय असं काही कुठं तांबडं दिसत नाही आहे.
संकेतच नाही.
उलट येणारी प्रत्येक राजकीय व्यवस्था आणि येणारा प्रत्येक दिवस हा शेतकऱ्यावरती क्रूर हल्ला करणारा दिवस आहे हे आम्हाला जाणवते आहे. निसर्गाचं तर आपलं नेहमी चालूच आहे, कधी बरं कधी वाईट, कधी बरं कधी फाटकं कधी चांगलं, पण त्या व्यवस्थेतून शेतकऱ्याला ताणून नेण्याची ताकद कुठं दिसत नाही आहे. पण आमच्या आया बहिणींचा तो कातर स्वर आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला तो भाव ही ह्या दोनचा जो काही मिलाप होण्याची एक शक्यता होती, त्याच्यामध्ये आज बलिप्रतिपदेच्या दिवसाच्या निमित्तानं एक विज्ञानाला विज्ञानाची जोड त्याला मिळते आहे.
हो.
आणि वेबसाईटच्या निमित्ताने ह्या मुक्यांच्या भाषाला काही शब्द, मुक्यां जी मुकी माणसं आहेत शेतकरी नावाची, त्या मुक्या माणसांना काही शब्द कदाचित या निमित्तानं मिळतील का, आणि कदाचित त्यात भीमरावांचा मोठा वाटा असेल.
जगभर.
मला असं वाटतंय की हा स्वर आमच्या दृष्टीनं, हा क्षण आमच्या दृष्टीनं अत्यंत ऐतिहासिक आहे. कार्यक्रमाचं आयोजन आणि कार्यक्रमाची सगळी एकंदरीत स्थिती जर का पाहिली तर अत्यंत घरगुती आणि साधी आहे, पण क्षण फार मोठा आहे दादा. आणि मला असं वाटतंय की बलिप्रतिपदेच्या दिवशी हा सगळा योग जुळून येणं हे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. येणाऱ्या काळाकरता कदाचित तो मोठा संकेत पण असू शकतो. आणि आपण थोडी माणसं जीवाभावाची या अत्यंत ऐतिहासिक आणि अत्यंत सुवर्णाक्षराने लिहून ठेवावा अशा क्षणी आपण सगळे जण जमलो. मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की दादांचा स्वर कानी पडल्यानंतर जगातले अनेक कान उंचावायला लागले. आज मला असं वाटते आहे की दादा स्वरांचे जरी जादूगार असले तरी शेवटी स्वर हे शब्दांमधनं येतात आणि शब्द ही जर का आजच्या सगळ्या या नव्या क्रांतीची जर का सुरुवात असेल तर या शब्दांना आपल्या सगळ्यांचे हातभार लागताय, दादांचे हात लागताय. होऊ शकते की उद्या या मुक्यांचे स्वर आणि मुक्यांचे शब्द हे तेवढेच मोठे हो की या देशामध्ये एक अशी नवा इतिहास आणि अशी क्रांती घडो की शेतकऱ्यांच्या वाचेला यश मिळो आणि त्या बळीराजा परत पाताळातला बाहेर येवो, एवढंच आजच्या या प्रसंगी व्यक्त करतो.